आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीयांना माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. जय जवान, जय किसान. आज माहूर येथील तहसीलदार तसेच पंचायत समिती येथेमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्त आम्ही आज माहूरचे कर्तव्यदक्ष BDO साहेब, टाकर साहेब यांची भेट घेतली असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे मोरादे साहेब यांची भेट घेतली असता एक महत्त्वाचा मुद्दा आम्हाला आज कळाला, जो सगळ्यापर्यंत पोहोचावा हाच आमचा उद्देश होता. या उद्देशानेच आज आम्ही इथं आलो. बऱ्याचशा शेतकऱ्यांना, गावामधील लोकांना हा विषय माहीत नसेल आणि ही जी योजना आहे, आपली राजश्री शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक कलावंत मानधन सन्मान योजना, लाभ जवळपास 2,500पासून 5,000पर्यंत प्रत्येक कलाकारांना शासन देत आहे. हे बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. ही योजनेचा आज शेवटचा दिवस होता, पण आम्ही साहेबाला विनंती केली की बुवा आम्हाला एक दिवस वाढून द्या. बऱ्याचशा लोक लाभार्थी या योजनेपासून वंचित आहे. जे ग्रामीण भागामध्ये कीर्तन करतात, सामाजिक काम करतात, प्रबोधन करतात, भजन करतात, यांच्यासाठी ही योजना शासनाने बनवलेली आहे. ही अजूनपर्यंत बऱ्याचशा जणांना माहीत नाही. ही योजना सर्वापर्यंत पोहोचावा हाच आमचा उद्देश आणि सर्व लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा व्हावा या उद्देशानेच आज आम्ही इथे साहेबाची भेट घेतली व सर्वापर्यंत ही योजना पोहोचावं. धन्यवाद.